अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण व आनंदाची बातमी आहे, कारण आता मानधन व प्रोत्साहन भत्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणारच आहे, परंतु भाऊबीज भेट म्हणून तुम्हाला अधिकपणे 2000 रुपये सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. अशी माहिती महाराष्ट्र शासन अंतर्गत म्हणजेच जो काही नवीन GR निघाला आहे, शासन निर्णय निघाला आहे, त्यामध्ये सांगितलं आहे. याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्याला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर दोन GR आले आहेत, एक म्हणजे तो 24 सप्टेंबर 2025 रोजी आणि दुसरा GR आहे 25 सप्टेंबर 2025 रोजी GR आलेला आहे. तुम्ही पाहू शकता महिला व बाल विकास विभागाकडून हा GR आलेला आहे. पहिल्या GR मध्ये पूर्णपणे माहिती काय सांगितलेली आपण थोडक्यात पाहून घेऊया. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेली निधी वितरित करण्याबाबत, म्हणजे यामध्ये तुमचे मानधन व प्रोत्साहन भत्ता सुद्धा मिळणार आहे. म्हणजे दिवाळीपूर्वीच भाऊबीज इथे तुम्हाला मिळणार आहे आणि इथे मानधन व प्रोत्साहन भत्ता सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबईच्या अधिसनात एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. सदर शासन निर्णय तो अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रचना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रचना क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमध्ये जे काही माहिती दिलेली आहे, एकूण 253.31 कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. तर लक्षात घ्या, अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई इथे एकूण इथे निधी किती वितरित करण्यात आलेली आहे, त्यानंतर विद्यमान तरतूद किती आहे, यापूर्वी वितरित केलेला निधी किती आहे, ही संपूर्ण माहिती या तक्त्यामध्ये दिलेली आहे. ज्यामध्ये पोषण आहार आहे, पोषण अन्न व पेय यांचे वितरण आहे, अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा आहे, एकात्मिक बाल विकास सेवा योजना हे GR मध्ये सांगितलेलं आहे. म्हणजेच अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी आनंदाची डबल बातमी आहे, कारण मानधन व प्रोत्साहन भत्ता सुद्धा तुमच्या खात्यामध्ये आता निधी वितरित करण्यात आलेला आहे. व दुसऱ्या GR मध्ये सांगितलेलं आहे की आता प्रत्येक वेळेस अंगणवाडी सेविका असो किंवा अंगणवाडी मदतनीस यांनी आपल्याला सरकारला मदत केलेली आहे. कोणतीही योजना निघू द्या किंवा कोणतेही सरकारची कामं असू द्या, अंगणवाडी सेविका व मदतनीस इथे तत्पर असतात की मदत करण्यासाठी व त्यांच्याशिवाय पाणीही हलत नाही व सर्व कामं जी आहेत अंगणवाडी सेविका व मदतनीसमुळे पूर्ण होत असतात. तरी इथे सरकारने खूप मोठा निर्णय घेतला आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी भाऊबीज भेट रक्कम मंजूर करण्याबाबत यासाठी आदितीताई तटकरे यांनी सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे व प्रत्येक जी अंगणवाडी सेविका पाहू शकता प्रस्तावना, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस, फक्त सेविकाताई नाही तर मदतनीस ताईंना सुद्धा मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2025-26 या आर्थिक वर्षातील भाऊबीज म्हणून प्रत्येकी 2000 रुपये प्रमाणे अदा करण्याची बाब शासनाने विचाराधीन होती. आता तुम्हाला प्रोत्साहन भत्ता व मानधन मिळणार आहेतच, प्लस 2000 भाऊबीज भेट सुद्धा प्रत्येकाच्या खात्यामध्ये येणार आहे. शासन निर्णय तुम्ही पाहू शकता इथे एकात्मिक बाल विकास सेवा योजना या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2025 या आर्थिक वर्षात प्रत्येकी 2000 रुपये प्रमाणे भाऊबीज भेट रक्कम देण्यास शासन मंजुरी देत आहे. तर अत्यंत आनंदाची बातमी आहे. डबल इथे धमाका असणार आहे, डबल तुम्हाला लाभ मिळणार आहे. मानधन, प्रोत्साहन भत्ता व इथे भाऊबीज भेट सुद्धा तुमच्या खात्यामध्ये आता निधी वितरित करण्यात आलेले आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भाऊबीज भेट अदा करण्याकरिता आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत असून यासाठी होणारा खर्च भागविण्यासाठी मागणी क्रमांक हे पूर्ण दिलेला आहे व इथे 40,61,30,000 रुपये इतका निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर महत्त्वपूर्ण माहिती आहे, कोणाला GR पाहायचं आहे, लिंक पाहिजे आहे, लिंक म्हणून कमेंट करू शकता किंवा आपलं डिस्क्रिप्शन बॉक्स आहे ते चेक करा किंवा पहिली कमेंट आहे चेक करा, लिंक तुम्हाला तिथे मिळून जाणार आहे. महत्त्वपूर्ण माहिती आहे, आनंदाची बातमी आहे, नक्कीच आपल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंपर्यंत पोहोचवायचं आहे आणि काही तुम्हाला प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारायचं आहे. धन्यवाद.